हो. काल रात्री आमच्या औसागाराचे वाहक YB Kamble हे औसा ते बिरवली या रात्रवस्तीच्या कर्तव्यावर जात असताना कोरंगळा या गावी काही लोकांनी त्यांच्यावर दगडाने मारून वार केला आणि त्यांना गंभीर अशी जखम झाली असल्यामुळे ते लातूरच्या रुग्णालयात ॲडमिट आहेत सध्या. त्या मारणाऱ्या व्यक्तीवर तत्काळ गुन्हे दाखल व्हावे त्याच्यासाठी आज आमची औसागाराची वाहतूक जी आहे ती सध्या बंद आहे. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत वाहतूक बंद राहणार आहे. आणि मी मान्य तुमच्या माध्यमातून आपले रापचे परिवहन मंत्री यांना विनंती करतो की ST कर्मचाऱ्यावर अशा वारंवार घटना घडत आहेत, त्याच्यावर योग्य ती कारवाई करून ST कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा एवढ्याच अपेक्षा करतो.